पंढरपूरच्या आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या पदाच्या उमेदवारांसाठीच्या मुलाखती पार पडल्या या मुलाखतीत माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले स्वतः उपस्थित राहिल्यानं पंढरपूरच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे साधनाताई भोसले यांनी पूर्वी नगराध्यक्ष म्हणून काम करताना पंढरपूरच्या विकासात महत्वाची भूमिका बजावली होती आता त्यांनी भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी मुलाखत दिल्यानं शहरातील दिल राजकारणाला नव वळण मिळालं आहे भाजपकडून नगरपालिकेत सत्ता मिळवण्यासाठी मोठी तयारी सुरू असून अनेक इच्छुक कार्यकर्त्यांनी आज मुलाखतींसाठी उपस्थिती लावली आज पहिल्यांदाच अशा घटना घडलेल्या की पक्षा जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देण्यासाठी आज मुलाखती घेण्यासाठी हिता आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत आणि त्यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलेलं आहे की दोन तीन दिवसात जनसामान्य माणसांकडनं काय अहवाल येतो त्यावर त्यांनी पक्षाचा उमेदवार ठरवणार आहे नक्कीच मला असं वाटतंय कारण गेले साडेसात वर्ष आम्हाला भाजपनं शहराच्या विकासासाठी भरपूर निधी दिलेला आहे कोणताही हात आकडता न घेता आणि त्याच्याच आधारावर भरपूर शहराची कामंही झालेली आहेत आणि साडेसात वर्षाचा अनुभव बघता काम बघता पक्ष मला नक्कीच संधी देईल अशी अपेक्षा आहे आव्हान कोणाचं का वाटावं आपलं काम बोलणार आहे माणसांच्या मनात आपण किती आहोत हेही आपल्याला आजमावण्याची संधी आहे मला माहिती नाही समोरचा विरोधी किती प्रबल आहे की किती नाही फक्त आपण सध्या आपली उमेदवारी कशी टिकवता हो येईल ना आपण कसा लढा द्यायचा लढायचं तर आहे नाही अजून तो, तो, तो विचार नाही पक्षाने दुसरा उमेदवार दिला तर त्याला उमेदवारला तुम्ही सपोर्ट करणार नाही ते ठरू की आपण आता